कसे उमलतील फुले असे कळ्या तोडल्यावर, कसा पेटेल दिवा असा पणत्या फोडल्यावर, आणि सांगा कशी घडेल जिजाऊ सावित्री असा बलात्कार केल्यावर. हिरकणी गडावर गेली होती. तिला यायला उशीर झाला होता. तोपर्यंत गडाचे सर्व दरवाजे बंद झाले होते. पण तरीही ती तिच्या घरी सुरक्षितपणे पोहोचली होती. कारण महोदय हो, त्या काळात शिवशाही होती. परंतु त्या काळातली हिरकणी जर आजची स्त्री समजली तर नक्कीच तिची निर्भया, कोपर्डी, असिफा, मोमिता झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या काळात महिला सुरक्षेसाठी तलवार उचलणारे मावळे होते, परंतु आजच्या समाजामध्ये सलवार उचलणाऱ्या नराधमांची पैदास झाली आहे. बलात्कार ऐकायला जरी खूप छोटा शब्द असला तरी तो समाजातील सर्वात मोठी दुर्दशा दाखवून देतो. बलात्काराने समाजातील महिलांना विळखा घातलाय. त्यामुळे स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही स्त्री सुरक्षित आहे का, या विषयावर विचारमंथन करावं लागतं. तर आदरणीय व्यासपीठ, या स्पर्धेचे आयोजक व या स्पर्धेच्या एकाच नौकेतून विहार करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धक मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी Swami Smita Virbhadra, Shivlingeshwar college of pharmacy, Almala, लातूरची विद्यार्थिनी. तर मी आज या ठिकाणी महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता या विषयावर माझे मत व्यक्त करणार आहे. मला तर एकंदरीत वाटते की हा समाजच महिला सुरक्षेसाठी तर नव्हे तर महिला अत्याचारासाठी जबाबदार आहे. तो कसा? कारण बघा, समाजाने बांधून दिलेल्या चौकटीत तिचे विचार बसत नाही तेव्हा लोक तिला बेशिस्त म्हणून जातात. बेटी बचाव बेटी पढाव हा नारा देतो, मुलींना शिकवतो, परंतु नराधमांच्या नजरेमुळे आज ती सुरक्षित नाही. ही आहे समाज. त्याचबरोबर नराधमांविरुद्ध पुरावे असून देखील त्यांना शिक्षा होत नाही, हा आहे आपला समाज. त्याचबरोबर जिथे लहान मुली सुरक्षित नाही तिथे आपले काय होणार, हा आहे आपला समाज. या समाजाचा एकंदरीत विचार केला तर मला तर वाटते की महिला अत्याचारासाठी फक्त आपला समाज जबाबदार आहे. त्याचबरोबर सध्याच्या बलात्काराच्या घटना ऐकत असताना मला असं लक्षात आलं की आज वर्गातली आणि गर्भातली कुठली स्त्री सुरक्षित नाही आहे. परंतु हे जर शिवकालामध्ये बघितलं, शिवकालीन समाजामध्ये बघितलं तर बलात्कार म्हणजे काय हे दूर दूरपर्यंत ऐकायला येत नव्हतं. परंतु कारण शिवशाहीमध्ये जर स्त्रियावर अत्याचार किंवा बलात्कार झाला तर शिवरायांनी तो कधी सहन केला नाही. ज्या पाटलांनी महिलावर अत्याचार केला होता त्याच पाटलाची तीच हाते शिवाजी महाराजांनी कलम केली होती व भर चौकात त्याला उभं केलं होतं. हा आहे अत्याचार. परंतु आजचे आपले राजकीय नेते एवढंच म्हणतात की नराधमांना अशी शिक्षा द्या की त्यावर व्यापक चर्चा झाली पाहिजे, नंतर स्त्रियांवर अत्याचार करण्याची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. परंतु आपल्याकडे कसं आहे की शिक्षा तर सुनावली जाते, जिथे कानून की सजा काफी असते, परंतु तीही दिली जात नाही. शिक्षा सुनावली जाते परंतु ती दिली जात नाही. कधी कधी ना या नराधमांपेक्षा आतंकवादी चांगले वाटायला लागतात, कारण एकदाचा ब्लास्ट करून विषय तरी संपवतात. परंतु हे आपले नराधम, त्यांचं असं नाही. त्याचबरोबर आपलं सरकारही बघतोय की सरकार लाडकी बहीण म्हणून पैसे पुरवतो, परंतु माझी सुरक्षित बहीण म्हणून जर सुरक्षा पुरवली त्या तर बरंच स्त्रिया या ठिकाणी सुरक्षित राहतील, ते स्वतः सुरक्षित फील करू शकतील. त्याचबरोबर आजच्या समाजामध्ये जर स्त्री सुरक्षित पाहिजे असेल तर स्त्री या काळामध्ये शिवशाहीचा अवलंब झालाच पाहिजे. कारण एकदा काय झालं होतं बघा, ज्यावेळी शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली होती त्याचवेळी त्याच्या लाल महालातून शाहिस्तेखानाची भाची गायब झाली होती. त्यावेळी शाहिस्तेखानाची बहीण शाहिस्तेखानाकडे येते व त्याला म्हणते, आलमपना आलमपना, शिवा के मावळों ने हमारे बेटी को उठाया. जेव्हा असं ती म्हणते तेव्हा शाहिस्तेखान काय म्हणतो, ए पगली तुम चुप कर, ए सिवा किसी की उंगली काट सकता है, ए सिवा किसी की गर्दन मान सकता है, लेकिन कभी किसी की लड़की पर हाथ नहीं उठा सकता. बघा, तो शत्रू आहे, लेकिन शत्रू तर आहे एक, शिवाजी महाराज शाहिस्तेखान एकमेकांचे शत्रू आहेत, परंतु त्याला आपल्या भाचीच्या सुरक्षिततेची जराही चिंता नव्हती, कारण शिवरायांकडे स्त्रियांबद्दल आदर होता. त्याचबरोबर परंतु आजच्या समाजामध्ये जर मुलीला यायला थोडासा उशीर झाला तर मायबापांना विचारांचा विळखा पडतो आणि आजची परिस्थिती बघितलं तरी यात काही अलग नाही आहे. त्याचबरोबर एकदा काय झालं होतं, शिवाजी महाराज लाल महालाच्या शिवाजी महाराज पडद्याच्या मागून स्त्रियांचे नृत्य पाहत होते. त्याच जेव्हा ही खबर आऊसाहेबांना कळाली तेव्हा आऊसाहेब पाठीमागून येतात आणि शिवरायांच्या पाठी जोरदार धपाटा टाकतात. त्याच वेळी शिवाजी महाराजांना सांगतात, राजे तुम्हाला बायका नाचवणारा नाही तर तुम्हाला बायका वाचवणारा शिवाजी व्हायचंय. राजे तुम्हाला बायका नाचवणारा नाही तर बायका वाचवणारा शिवाजी व्हायचंय. सांगितलं त्यांनी आपल्या पोराला, नाही सांगितलं की जा बाबा जाऊन ठेकादार म्हणून, नाही सांगितलं. त्याचबरोबर आजची स्त्री समाजाची, आजच्या सरकाराची स्त्री सुरक्षतेबद्दल असलेली अकार्यक्षमता व आऊसाहेबांनी शिवबांवर केलेले संस्कार आणि शिवबांनी त्या संस्काराचा समाजामध्ये केलेला अवलंब हे पाहून इतकंच लक्षात येतं की संस्कार ही अपराध रोख सकते हे सरकार नाही. देशाला आझादी जरी भेटली असली ना तरी म्हणावं असं वाटतं की आझादी छोटी है, इस देश की स्त्री अभी भी सुरक्षितता की भूखी है. सध्याच्या परिस्थितीचा विचार करून महिलांना 100% आरक्षण देण्याऐवजी स्त्री सक्तीचा विचार करून 100% संरक्षण व 0% आरक्षण दिलं तर ती ती तिचं तिचं स्थान निर्माण करू शकेल, इतकं सामर्थ्य तिच्यात आहे. आणि आजच्या समाजामध्ये जर एखाद्या पोलीस बांधवाने जर समाज नराधमाचं एन्काउंटर केलं तर त्याला चौकशीला सामोरं जावं लागतं. हा आपला समाज आहे, त्यामुळे एकंदरीत कुठेतरी महिला अत्याचारासाठी फक्त जबाबदार हा आपला समाज आहे. जर या महिला समाजामध्ये महिलांवरील अत्याचार जर रोखायचा असेल तर समाजाकडून खालील उपाययोजनांचा नक्कीच अवलंब झाला पाहिजे. पहिली, या लोकशाहीमध्ये शिवशाहीचा अवलंब झाला पाहिजे. दुसरी, लहान मुलांना लहानपणीपासूनच त्यांना स्त्रियांचा आदर करण्याचा गुणधर्म शिकवला पाहिजे. तिसरी अशी की जोपर्यंत समोरून येणारी स्त्री संधी न वाटता जबाबदारी वाटत नाही तोपर्यंत या देशातली स्त्री सुरक्षित होणार नाही. त्याचबरोबर 100% आरक्षणाऐवजी 100% सुरक्षा दिली पाहिजे. जर या उपाययोजनाचा तंतोतंत अवलंब केला तर आपण अभिमानाने म्हणू शकतो की हो, माझ्या देशात महिलांवर अत्याचार होत नाही, माझा समाज स्त्रियांच्या बाबतीत संवेदनशील आहे. परंतु आपल्याकडे कसं आहे की बलात्काराची घटना ऐकायची, कॅन्डल मार्च काढायची, 4 दिवस हळहळ व्यक्त करायची, हे बंद ठेवायचं ते बंद ठेवायचं, झाला संपला विषय, इतकंच आहे आपल्याकडं. म्हणून तर आपल्या देशात स्त्री सुरक्षित नाही आहे. महिला अत्याचारासाठी जबाबदार हा फक्त आपला समाज आहे. काही जण समाजात बलात्कारावर आपले विचार व्यक्त करतात. ते कसे की हिची वागणूक नीट नव्हती, तिचा ड्रेसिंग सेन्स नीट नव्हता. पण मला सांगा, त्या 8 वर्षाच्या आसिफाचा ड्रेसिंग सेन्स अजून किती नीट पाहिजे होता?
कोलकात्याच्या मुलीची आणखी तुम्हाला वागणूक किती नीट पाहिजे होती. कोणीही येतं, कशीही टिप्पणी करून जातं. कारण काही काय बिग बॉस आहे का हो, कोणीही यायला, कोणीही बोलायला, कोणीही काही करायला. हां, त्याचबरोबर आजच्या समाजामध्ये 5 वर्षापासून 50 वर्षीय महिलांवर बलात्कार होते. कुठेतरी याची दक्षता घेतली पाहिजे. देशाचं सीमारक्षण करताना जवान मरण पावतो, तो शहीद होतो. परंतु ही देखील काही समाजामध्ये असलेल्या दरिंदर लोकांविरुद्ध लढत लढतच मरण पावली ना. मग हिला का शहीद संबोधलं जात नाही? हिच्या या लढ्याला हत्या म्हणून का विषय संपवला जातो? खरं तर ना या समाजातील काही ठराविक लोकांनी आपल्या नजरा वळवल्या तर बरेचसे प्रॉब्लेम, बरेचसे समाजा इथेच काही उपाययोजना न करता दूर होतील. त्या स्पर्धेचे नियम लक्षात घेऊन स्पर्धेत टिकण्यासाठी मी माझ्या वक्तव्याला विराम देते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.